नाही, ते कदाचित आपल्यामध्ये नसतील. आपण सगळे पालन करतो आहोत म्हणून आज इथं उपस्थित आहोत. हे अपघाताचे आकडे बघितले तर त्यावेळेस लक्षात येतं, भारतामध्ये साधारणतः 4.5 लाखापेक्षा जास्त अपघात घडतात वर्षामध्ये आणि 1.5 लाखापेक्षा जास्त मृत्यू दरवर्षी पडतात, जे की करोनापेक्षाही जास्त आकडा आहे हा मोठा. आणि आपल्या गोंदिया जिल्ह्याचं थोडंसं पाहिलं स्टॅटिस्टिक्स तर गेल्या वर्षीचं 2024च्या याच्यामध्ये 166 अपघाती मृत्यू झालेले आहेत, जे की आपल्या त्यांच्या कुटुंबात जर कोणी जवळपासचं नातेवाईक किंवा कोणी एखादा मित्र असेल तर तुम्हाला त्याची गंभीरता नक्कीच लक्षात येईल की त्यांच्या कुटुंबियावर काय अवस्था येते ते. त्यामुळं जास्तीत जास्त आता जे आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये वाहन संख्या पाहिली, साधारणतः 3.75 लाख संख्या आहे, त्याच्यामध्ये दुचाकींची संख्या ही 3,10,000 आहे, म्हणजे साधारणतः 85% वाहने हे फक्त दुचाकी आहेत. तर त्याकरता जास्तीत जास्त लक्ष हे दुचाकीवर आपण सध्या कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि म्हणून त्याचाच एक उपक्रम म्हणून आज मोफत हेल्मेट वाटप आणि आपण पूर्ण जिल्हाभर 8ही तालुक्यामध्ये विविध ठिकाणी असे उपक्रम घेणार आहोत. सर्व शाळा कॉलेजेसमध्ये प्रबोधन चालू आहे. सर्व विद्यार्थी आणि विविध शाळा कॉलेजेसमधील मोठे मुलं ह्या सगळ्यांपर्यंत आपण पोहोचणार आहोत. त्यामध्ये मग आणि आज आपल्या सर्वांना जे इथं बोलवलेलं आहे आणि आपलं प्रमाणपत्र आणि हेल्मेट देऊन जे काही आपलं या ठिकाणी हे केलं जाईल, तर आपण इथेच न थांबता आपल्या शाळा कॉलेजेस, मित्र मैत्रिणी आणि आपल्या गल्ली मोहल्ल्यामध्ये जाऊन त्यांना देखील रस्ता सुरक्षेबद्दल अवगत करायचं आहे. जस्ट लाईक तुम्हीच RTOचे ब्रँड अँबॅसेडर आहात असं समजून काम करायचं आहे. आमचं जरी अपघात मुक्त आपला गोंदिया करणे हे उपक्रम असला आणि वर्षभर आम्ही त्याच अनुषंगाने कार्यक्रम करत असतो, त्याचाच भाग म्हणून हा देखील कार्यक्रम आहे. विविध शाळा कॉलेजेसमध्ये देखील आम्ही येणार आहोत, आपल्याशी चर्चा करून आपल्याशी सहभाग त्यामध्ये घेणार आहोत. मग आता जसं रॅली वगैरे रॅली आहे, रॅलीचं खूप छान आयोजन केलं, आपण सहभागी होतात सगळे. त्यामध्ये आपण जसं हेल्मेटचा फलक लावला असेल तर आपल्याकडे जे एज ग्रुप आहे 20 ते 40च्या मधले, त्याच्यामध्ये अपघाती मृत्यू प्रमाण आहे साधारणतः 60-65% आणि त्याचा वेळ आहे साधारणतः संध्याकाळी 6 ते 9, 10, 9 पर्यंत हे प्रमाण जास्त आहे. तर कदाचित असं होतं की थोडंसं दिवस मावळायची वेळ आणि कार्यालयातून घरी जाण्याची वेळ किंवा शाळा सुटून घरी जाण्याची वेळ असा थोडा तो टाईम आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त आपण लक्ष देऊन थोडंसं वाहन चालवलं पाहिजे, नियमांचं पालन केलं पाहिजे. मग साधं आहे, दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करणं आहे, कार चालवत असाल तर सीट बेल्टचा वापर करा, गाडी चालवत असताना कुणीही मोबाईलचा वापर करू नये. मी थोडंसं बऱ्याच वेळेस इथं बघतो, खरंच एवढं महत्त्वाचं काम असतं का की आपण इतकं मोबाईल लावून बोलत असतो? मला असं वाटतं इतकं महत्त्वाचं कुणाचंही काम नसतं आणि असेल तर त्यांनी 2 मिनटं थांबून बाजूला घेऊन बोललं पाहिजे.
कलेक्टर सरांनी देखील वेळोवेळी असं निर्देश दिलेले आहेत. आपल्याकडे थोडंसं ट्रिपल सीटचं प्रमाण, ट्रिपसी जास्त बघतो मी. त्याचबरोबर मोबाईलवर बोलण्याचं प्रमाणही जास्त आहे. त्याकरता दंडात्मक कार्यवाही करणे हा एकमेव उद्देश आमचा नाही आहे, परंतु आपली काळजी, आपली केअर, ह्या वर्षीचं स्लोगनच आहे परवाह किंवा केअर. तर आपली सर्वांची काळजी आहे सरकारला असं वाटतं. म्हणूनच रस्ता सुरक्षा दरवर्षी पूर्वी आठवडाभर असायचा, आता तो महिनाभर केलेला आहे. आणि मला कल्पना आहे की आपण सगळे नक्कीच अपघात गोंदिया जिल्ह्यामध्ये कमी करण्यामध्ये सहभाग व्हाल, म्हणजे त्यामध्ये आपण.